कोरेगावमधील आमदार महेश शिंदे यांनी मुंबई बाजार समिती घोटाळा प्रकरणी शशिकांत शिंदे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. मुंबई बाजार समितीत दोन हजार चौदा साली चार हजार कोटींचा घोटाळा झाला आहे. यात तत्कालीन संचालक शशिकांत शिंदे यांचा सहभाग असल्याचा आरोप आमदार शिंदेंनी केला आहे. दुसरीकडे महायुतीचे उमेदवार त्यात उदयनराजे भोसले सुद्धा याच मुद्द्यावरून शशिकांत शिंदे आणि sharad pawar त्यांच्या विरोधात भ्रष्टाचारावरून रान उठवत आहेत. नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती आवारातील शौचालय घोटाळा प्रकरणी सातारा लोकसभेचे राष्ट्रवादीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्या अटकेची चर्चा सध्या सगळीकडे कुजबूज सुरू झाली आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती आवारातील कथित शौचालय घोटाळा प्रकरणी फळ मार्केटचे माजी संचालक संजय पानसरे यांना अटक करण्यात आली आहे. त्यानंतर याच प्रकरणातील कथित आरोपी शशिकांत शिंदे यांच्या अटकेचीही चर्चा आहे. याच अनुषंगाने नेमकं काय प्रकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. महाविकास आघाडीचे सातारा लोकसभेचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्यावर आर्थिक फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल आहे. शौचालय घोटाळ्याचा गुन्हा दाखल असतानाच एफ एस आय प्रकरणात दुसरा गुन्हा दाखल झाल्याने शशिकांत शिंदे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता असल्याचं बोलल्या जात आहे. एपीएमसी पोलीस ठाण्यात चोवीस संचालक आणि सचिव असे पंचवीस जणांविरोधात गुन्हा दाखल आहे. दोन हजार नऊ साली मसाला मार्केटमधील चारशे सहासष्ट गाळेधारकांना जादाचे बांधकाम करण्यासाठी सहाशे रुपये प्रति चौरस फुटाने परवानगी त्यावेळच्या संचालक मंडळाने दिली होती. रेडी रेकनरचा दर तीन हजार सहासष्ट रुपये असताना फक्त सहाशे रुपये आकारले गेल्याने शासनाचे बासष्ट कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. तर या संदर्भात काही ना काही करून त्यांना अडवायचं कसं, या निवडणुकीत शशिकांत शिंदेना थांबवायचं कसं, हे सूत्र कसं धोक्याचं आहे, त्यामुळे त्या त्यांच्यावर खटला दाखल केला. महाराष्ट्रात प्रत्येक तालुक्यात संयमाने लोकशाहीच्या माध्यमाने संघर्ष केल्याशिवाय राहणार नाही. हा अन्याय आणि अत्याचार महाराष्ट्र सहन करणार नाही, हे उदाहरण दाखवल्याशिवाय राहणार नाही, असं मत sharad pawar यांनी व्यक्त केलंय. तर आणखी तिसरा गुन्हा कधी दाखल होतोय याची वाट पाहतोय. ही निवडणूक त्यांच्या हातातून गेल्यामुळे हे प्रयत्न सुरू आहेत. माझे म्हणणे आहे की संजय पानसरे यांना झालेली अटक ही पूर्णपणे चुकीची आहे. त्यांनी काय दाखवलं आहे त्याचे आरोपपत्र दाखवा, त्यानंतर कोणत्या आरोपाखाली अटक केली त्यातील खोटेपणा तुमच्यासमोर येईल. माझ्या अटकेची मानसिकता मी करून घेतली आहे, मला माहिती आहे ते कोर्टातून टिकू शकत नाही. रामाच्या साक्षीने सांगतो, एका रुपयाचाही घोटाळा झालेला नाही. त्या शौचालयासाठी कोणत्या मंत्र्यांनी शिफारस केली होती, कोणत्या आमदाराने शिफारस केली होती, त्याची चौकशी व्हायला पाहिजे. मी अटकेला घाबरत नाही, पण साताऱ्यात मविआच्या उमेदवाराचा विजय होईल या भीतीमुळे त्यांनी खटाटोप सुरू केलाय, असं मत शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केलंय. तर मुंबईमध्ये शेतमाल विकण्यासाठी जाणाऱ्या शेतकऱ्यांना मुक्कामासाठी व शेतकऱ्यांच्या मुलांना परीक्षांसाठी व कामानिमित्त मुंबई येथे गेल्यानंतर मुक्कामाची सोय म्हणून जी जागा होती त्या जागेवर हे गाळे व फ्लॅट्स त्यांनी बांधले होते. त्यातून त्यांनी भ्रष्टाचार केला आहे याची चौकशी रीतसर झाली आहे. मुंबई उच्च न्यायालयाने बारा एप्रिल रोजी याची नोंद घेतली आहे. या गैरव्यवहारातून त्यांनी शेतकऱ्यांची, शासनाची आणि बाजार समितीची फसवणूक केली आहे. कोणत्या कलमान्वये गुन्हा दाखल केला याचीही माहिती मला नाही. मात्र त्यांना अटक व्हावी अशी इच्छा नाहीये, पण त्यांनी जी काही फसवणूक केली आहे त्यातून त्यांनी जे काही गाळे फ्लॅट्स या त्यांच्या नावावर करून घेतले आहेत ते त्यांनी परत दिले पाहिजे. यशवंत विचारांचा वारसा सांगून तुम्ही जर साताऱ्यातून निवडणूक लढवत असाल तर तुम्हाला हे गाळे परत दिले पाहिजेत असं मत कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांनी व्यक्त केलंय. आता या दोन्ही बाजू लक्षात घेतल्या तर सर्वसामान्य जनतेच्या मनात अनेक तर्क सुरू होतात. कोण खरं बोलतंय असाही प्रश्न उभा राहतो. पण असे प्रकरण नेमके निवडणुकीच्या काळातच का पुढे येतात हेही न समजण्यासारखे. आता हा आरोप म्हणजे दबाव टाकणं आहे की दुसरं काही? आपल्याला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.